सर्व पत्रकार मित्र ठिकाणी आमदार किरणजी लहानटे यांच्या उपस्थितीमध्ये अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भातल्या कारभारास तालुक्यातील सर्व प्रमुख राजकीय सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांची बैठक झाली या बैठकीच्या अनुषंगाने या ठिकाणी विनयजी सावंत यांनी या अकोले तालुका एज्यु तालुका एज्युकेशन बचाव समिती त्यावेळी जी दोन हजार ला स्थापन झा केली होती आणि विशेषतः दिगवंत पिचड साहेबांनी त्या संदर्भातली आंदोलनानंतर एक बैठक घेऊन त्यामध्ये काही मागण्या मान्य करण्याच्या संदर्भातली चर्चा झालेली होती त्याच मागण्याच्या मागण्यांवर आम्ही सगळं ठाम आहोत त्याच मागण्या त्यांनी पूर्तता करावी अशा पद्धतीचं आहे तालुका एज्युकेशन सोसायटीचा जो कारभार आहे तो अत्यंत जसा अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या कारभारात जी उधळपट्टी होती तशाच प्रकारची उधळपट्टी गेले तीन चार वर्षामध्ये पाच वर्षामध्ये दिसत आहेत आणि संस्थेच्याविषयी अत्यंत खूप तक्रारी आहेत पंधरा पंधरा वर्ष काही कर्मचारी त्या ठिकाणी काम करतात अद्यापपर्यंत त्यांना मान्यता मिळालेली नाही असे भ्रष्टाचाराचे किंवा जमीन विय कोतूच्या जमीनच्या संदर्भातले जे काही प्रकरणं आहेत या सर्व गोष्टी आहेत या सर्व गोष्टी वेळोवेळी संस्थेच्या बैठकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी मांडू पण विशेषतः काय आमदार साहेबांनी त्या ठिकाणी मान्य केलं का मला काही तिथं विश्वस्त जायचं नाही का मला कारभार करायचा नाही परंतु ज्यावेळी आम्ही ज्या साहेबांसोबत बैठक केली त्यावेळी वैभव पिचडांना कसं घेतलं या संदर्भातली विचारता करताना त्यांनी विद्यमान आमदार हा त्या संस्थेमध्ये असावा त्या संस्थेच्या विकासाच्या दृष्टिकोनातून असावा आज आतमधल्या बैठकीमध्ये आमदार साहेबांनी मो मोठ्या मनानं सांगितलं का मला तिथं विश्वस्त होण्यासाठी काय आंदोलन करायचं नाही किंवा काही नाही पण कार्यकर्त्यांची भूमिका अशी आहे का मच्छिंद्र धुमाळ यांनी मांडले का पण त्या संस्थेच्या संस्थेचा सत्ताधारी पक्षाच्या त्या संदर्भातला आमदार लोकप्रतिनिधी असेल त्याच्याशी संवाद साधणं गरजेचं असतं म्हणून त्या संवादाच्या दृष्टिकोनातून ते तिथे कशा स्वरूपात घ्यायचे तो गोष्ट नंतरची राहील पण आमदार असावेत असे माझी व्यक्तिगत कार्यकर्ता आहे म्हणून भावना आहे विश्वस्त कसे घेतले काय घेतले या सर्व संदर्भातला विषय खूप मोठा आहे ज्यावेळी बाबूजी गेले त्यावेळी द्रमत बाबूजीच्या जागी आम्ही त्या ठिकाणी उत्कर्षताईंना घ्यावं अशी मागणी आम्ही त्यावेळी केली होती साहेबांनी ती मान्य करत असताना पण आमच्यातली काही लोकांनी त्या ठिकाणी अंतर्गत विरोध केला आणि स्वतःच विस्वीकृत विश्वस्त झाले अशा काही गोष्टी खूप गमतीदार सर्व इतिहास आहे संस्थेचा कारभाराविषयी विशेषतः विशे ही संस्था आजकाल फक्त तीन लोक चालवतात अध्यक्ष सेक्रेटरी आणि वैभव पिचड याच्या पलीकडं तिथे जी मॅनेजमेंट कमिटी आहे त्या कमिटीमधील इतर पक्षीय जे लोक घेतले त्यांना कसल्या प्रकारचे विचारण्याचे सुद्धा अधिकार नाहीत त्या ठिकाणी बैठक बैठक घेतात त्या ठिकाणी फक्त चहा पाणी वतवून बाहेर जातात आणि संस्थेच्या कारभाराविषयी अत्यंत सर्वांच्याच भावना अत्यंत तीव्र आहेत शैक्षणिक गुणवत्ता स खालवलेली आहे त्याचबरोबर शैक्षणिक गुणवत्तेबरोबर भ्रष्टाचाराचा बर आणि नोकर भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गैरव्यवहार होत असल्याचं दिसून येतं आहे बरेचशा कर्मचाऱ्यांचे यांचे आमच्यासाठी आमच्याकडे येतात त्यांची इथे म्हणतात का आम्ही पंधरा पंधरा वर्ष इथं काम केलं आम्हाला आजही कुठे कोणालाही कुठे पाठवतील याचा भरोसा नाही म्हणून अत्यंत असे दबलेल्या आवाजात त्यांचे दबलेल्या याच्यातून आवाज निघत असतात म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी चर्चा करून असं ठरवलेलं आहे का आमदार साहेबांनी अगस्ती आपले अकोले एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भातली एक ठाम भूमिका घेऊन तालुक्यातील जनतेसाठी करावं काम करावं ज्या संदर्भातल्या ज्या मागण्या आहेत घटना सा, दादासाहेबांनी जी लिहिलेली घटना होती ती लोकशाहीपूर्वक घटना होती पण तिच्यामध्ये बदल करून त्या ठिकाणी सर्व अधिकार एकवटण्याचं काम त्या ठिकाणी ट्रस्टीने के घेण्याचा प्रयत्न झालेला आहे हे सर्व घटना बदलण्याच्या संदर्भातल्या या सर्व मागण्या साहेबांनी मान्य केल्या आहेत त्यात त्याची पूर्तता करावी तीन वर्षामध्ये जरी हे ला असतील मधल्या काळ काही का, याचा गेला अडचणीचा गेला साहेबांचं त्यांच्या मृत्यू निधन झालं या सर्व गोष्टीमध्ये जर या असल्या काही लोकांना आमच्यातूनच आंदोलनाच्या काळामध्ये काही लोकांना त्या ठिकाणी विश्वस्तपदाचा आपण राजीनामा दिला तो निर्णयसुद्धा संस्थेच्या म्हणजे चव्हाच्या दृष्टिकोनतून हानिकारक ठरलेला आहे या सर्व गोष्टींचा विचार करत असताना कायदेशीर लढावी एका बाजूला करावी सभासदांची एक तातडीने मिटिंग करावी जे सभासद आहेत नव्यानं सभासद कसे घ्यायचे ते शैक्षणिकदृष्ट्या क्षेत्रातील आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना घ्यावं आज आज फक्त तिथं राजकीय प्रतिनिधी म्हणून घेतलं जात काही काहींना घेतलेले आहेत आमच्या बाबतीत जर म्हणायचं ठरलं तर आम्हाला ते पक्ष म्हणून ते करत नाहीत समाज म्हणून काही लोकांना पुढं करतात ठीक थी। आहे काही असो त्यांची संस्थेच्या संदर्भातली जी जनतेची भावना असेल त्या स नियम असतील त्या नियमाच्या बाजूने आम्ही राहू आणि तातडीनं सभासदांची एक मिटिंग घ्यावी मेळावा तालुक्यातील सर्व पालकांचा मेळावा घ्यावा बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या सूचना केल्यात त्या संदर्भात रेपिटेशन मी करणार नाही पण त्या या संदर्भातली एक मिटिंग घेऊन संस्थेच्या पदाधिकाऱ्यांबरोबर मिटिंग घेऊन संस्थेच्या कारभाराचा जाब विचारण्याचं चा काम आपण निश्चितपणे करणार आहोत आमदार साहेब आणि सर्व कार्यकारी जे काही मनकर साहेब असतील किंवा क्या तालुक्यातील सर्व जी मंडळी असतील एका बाजूला कायदेशीर लढाई करायची एका बाजूला जन आंदोलनाच्या माध्यमातून संवादाच्या संवादाच्या माध्यमातून त्या ठिकाणी संवाद करून त्या ठिकाणी संस्थेचा कारभार कसा सुधरेल संस्था कशी हे होईल या संदर्भातली भूमिका घेण्याचं आजच्या बैठकीत ठरलेला आहे आम्ही आणि त्या संदर्भातली भूमिका आमदार साहेब या ठिकाणी स्पष्ट करतील एवढंच मी या ठिकाणी सांगतो थांबतो